हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadka masala cooking चॅनलमध्ये. मी मंडळी मी म्हणजे माझ्या सासूबाई आज तुम्हाला तीन प्रकारचे गुलाबजाम दाखवणार आहेत, तेही अगदी वेगळ्या प्रकारात आणि झटपट आणि टेस्टी देखील. चल चला तर मग करूया सुरुवात. वेलची घेतली, बदाम आणि काजू. त्यानंतर इन्स्टंट म्हटलं तर मी रेडीमेड गुलाबजामुन मिक्स घेतले, तुम्ही खवा देखील घेऊ शकतात. मी साधारण शंभर ग्रॅम रेडीमेड मिक्स घेतला आहे बघा. त्यानंतर ते भिजवण्यासाठी मी वाटीमध्ये तीन भाग पाणी आणि एक भाग दूध असं मिक्स मिक्सचर घेतलं आहे. तुम्ही पूर्णपणे दुधाचा देखील वापर करू शकतात किंवा पूर्णपणे पाण्याचा देखील वापर करू शकतात, पण थोडं दूध टाकल्याने टेस्ट छान येते गुलाबजामुनला, त्यामुळे ऑप्शन आहे, तुम्ही करू शकता तुमच्या मर्जीनुसार. त्यानंतर आपण हे थोडं थोडं टाकून मिक्स करून घेऊया. अगदी छान होतात आणि मुलांना काहीतरी वेगळं म्हणून तीन प्रकार केलेत बघा. सगळे आवडीने खातील. आपण नेहमी नेहमी एकाच प्रकारचे गुलाबजाम खातो. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात मी काजू बदाम यांची पेस्ट करून घेतले. पेस्ट म्हणजे थोडंसं जाडसर भरड करून घेतलं आहे बघा, एकत्रितपणे वाटून घेतलं आहे. जास्त जाड करायचं नाही आपल्याला. त्यानंतर एका डिशमध्ये तूप घेतले हाताला लावायसाठी गुलाबजाम बनवताना खूप छान. आणि पॅकेटवर लिहिल्याप्रमाणे आपण साखर आणि पाण्याचा वापर करणार आहोत हे मिक्स करण्यासाठी. ते इन्स्ट्रक्शन जरूर वाचा तुम्ही पॅकेटवरचे. त्यानंतर ह्याच पिठामधून थोडा पिठाचा गोळा काढून साईडला ठेवला आहे मी. यामध्ये मी थोडा रेड कलर वापरणार आहे, तुम्ही स्किप देखील करू शकता, पण इनोव्हेटिव्ह करायचं म्हटलं तर थोडासा वेगळा प्रकार म्हणून मी थोडा रेड कलर वापरला आहे बघा. खाण्याचा रंग एका गोळ्यामध्ये आपण तो मिक्स करून घेऊया आणि दुसरा पांढरा ठेवला आहे. त्यानंतर आता गुलाबजाम करून घेऊया आपण. पांढऱ्या कलरचा थोडा गोळा घेऊन गुलाबजाम आपल्या आवडीच्या शेपमध्ये करावे, पण मी तुम्हाला वेगळा प्रकार दाखवते. पांढऱ्या गोळाचा एक तुकडा घेऊन आपण त्याची छोटीशी पुरी करून घेऊया. हातावरच लाटी पसरून घ्यायची आहे. त्यानंतर रेड कलरचा एक गोळा घ्यायचा आणि त्या पुरीवर ठेवायचा बघा या प्रकारे. आणि थोडं मोठं करून आपण काजू बदामची जी पावडर केली आहे ती देखील मध्ये रेड कलरवर ठेवायची. हे खाताना खूप टेस्टी लागते. काजू बदाम दाताखाली आल्यावर खूप टेस्टी लागते आणि काहीतरी वेगळा प्रकार म्हणून. त्यानंतर असं बंद करून आपल्याला लांबट गोल आकाराचे हे गुलाबजाम करून घ्यायचे आहेत. माझ्या सासूबाई खूप छान गुलाबजाम करतात, त्यामुळे नक्की ट्राय करा या पद्धतीने. इन्स्टंट छान, टेस्टला देखील अप्रतिम आणि काहीतरी नवीन.
आता या प्रकारे मी सगळे गुलाबजाम करून घेते. त्यानंतर पॅकेटवर लिहिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे मी इथे अर्धा किलो साखर घेतली पाचशे ग्रॅम आणि त्यामध्ये साडेसातशे एम एल पाणी टाकायला लावलं, ते देखील टाकलं बघा. आता हा आपल्याला एक अगदी थोडासा साखर वितळस तर पाक करायचा आहे. त्यानंतर उरलेल्या पिठाचे मी काही पांढरे गुलाबजाम केले आणि काही रेड पिठाचे असलेच गुलाबजाम केले. मध्ये काजू बदामची पावडर देखील फिल केली आहे बघा. तर गॅसवर आपण तूप किंवा तेल टाकून कढईमध्ये हे गुलाबजाम तळायचे आहेत. गुलाबजाम तळताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, आपल्याला हे मीडियम टू लो फ्लेमवरच तळायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत छान तळले जातील आणि चवीला देखील अप्रतिम लागतील. काही करायची नाही आपल्याला इथे तळण्यासाठी. आता हे लांबट गुलाबजाम आपण तळून घेतले पहिले, त्यानंतर आपण रेड कलरचे गुलाबजाम तळून घेऊया. अगदी झटपट आणि टेस्टी. रेड कलर अगदी थोडा वापरलाय, तो ऑरेंज दिसतोय म्हणून. मग करणार ना मंडळी ही रेसिपी ट्राय. तुम्हाला माझ्या सासूबाईंची ही रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील पूर्ण बघा न स्किप करता. आपण सगळे गुलाबजाम छान मीडियम टू लो फ्लेमवर तळून घेऊया. तुमच्या लाईक शेअरने आम्हाला प्रोत्साहन मिळते नवनवीन रेसिपी दाखवण्यासाठी. आता दुसरे पांढरे देखील गुलाबजाम आपण तळून घेऊया. आवडले ना मंडळी रेसिपी? बघा दिसायला किती छान दिसत आहेत आपले गुलाबजाम तळून झालेत. आता आपण पाकामध्ये ठेवूया. चला तर मग एक लाईक करा माझ्या सासूबाईंसाठी. आता पाक तयार झाला की आपण चेक करून घ्यायचा आहे हाताला लावून, आणि तो चिटकला पाहिजे, एक तार झाली पाहिजे इतका जास्त पाक घट्ट करायचा नाही. आणि पाक थोडा गरम असतानाच हे गुलाबजाम आपण त्यामध्ये टाकायचे आहेत बघा. सगळे गुलाबजाम टाकून आपण ठेवून द्यायचा आहे थोडा वेळ. त्यानंतर तो पाक मुरला जाईल गुलाबजाममध्ये आणि टेस्टला छान लागेल. रेडी झाले आहेत आपले गुलाबजाम. आता थंड होण्याची वाट बघूया आपण. त्यानंतर मी तुम्हाला तळून देखील दाखवते बघा. आता यापुढे कधीही मार्केटमधून गुलाबजाम विकत आणू नका, घरीच करा, छान हेल्दी खा, हेल्दी राहा. आता मी तुम्हाला पांढरा गुलाबजाम दाखवते, किती रसरशीत आणि छान झाला आहे बघा. सुटसुटीत पद्धतीमध्ये ही रेसिपी आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला लांबट देखील गुलाबजाम कापून दाखवते. त्यामध्ये आपण रेड आणि काजू बदामचं फिलिंग भरलं आहे. आवडली ना मंडळी रेसिपी? Thanks for watching.